नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कोबीचे समोसे बनवणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालून 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून अशा तेलामध्ये परतून घेतल्या. त्यानंतर एक चमचा मिरपूड परतायला घातली, ती छान परतून घेतली. नंतर एक छोटा कोबीचा गड्डा तो छान धुवून आणि चॉपरमध्ये बारीक केला आणि अर्ध गाजर तेही चॉपरमध्ये मी बारीक केलं आणि ते तेलामध्ये छान असा परतून घेणार आता मी सगळं. आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. कोबी असा छान परतून घ्यायचा. आणि एखाद मिनिट फक्त झाकण लावून ठेवलं आहे मी, फक्त वाफ घेतली. कोबी जास्तही शिजून नाही घ्यायचा, तो असा क्रंचीच ठेवायचा, त्यामुळे तो चवीला छान लागतो समोस्यामध्ये. या पद्धतीने मी हे समोशाचं सारण बनवले, कोबीचं सारण बनवले मी आता. आणि बाजारामध्ये आपल्याला अशा समोशासाठी पट्ट्या मिळतात, त्या मी घेतल्या आणि या पद्धतीने मी तो आता समोसा पॅक बनवते. या पद्धतीने असा गोल करून घेतला, कोन करून घेतला पहिला आणि या पद्धतीने त्याच्यामध्ये मी हे सगळं सारण भरले आणि याप्रमाणे फोल्ड केला आहे बघा या पद्धतीने. आणि आता हे चिटकवून घेण्यासाठी मी 2-3 चमचे गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून त्याची पेस्ट तयार केली आणि या पद्धतीने अशी लावायची आणि हा समोसा चिटकवून घ्यायचा. या पद्धतीने हा समोसा आपला तयार झाला. आणि आता एक कढईमध्ये मी तेल टाकले. तेल गरम झालं की मी याच्यामध्ये समोसे तळून घेणार आहे.
छान तेल गरम करून घ्यायचं आणि हे गोल्डन कलरवर असे छान समोसे तळून घ्यायचे. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे छान असं गरमागरम घरच्या घरीच आपण समोसे बनवून खाऊ शकतो आणि हे समोसे फार कुरकुरीत बनतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि चवीलाही अप्रतिम लागतात. चहासोबत, सॉससोबत, पुदिन्याची चटणी याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. आवडलं तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.